बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनी त्यांना वंदन करण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहोत.
त्यावेळेला म्हणजे गौतम बुद्धाचा धम्म तो वेळेकडे गेला नसेल म्हणून
त्यांना वंदन करण्याच्या बरोबरीने, अभिवादन करण्याच्या बरोबरीने त्यांनी जो विचार सांगितला तो विचार अधिकाधिक मजबूत झाला पाहिजे.
ठीक आहे, लोकशाही आहे म्हणून आपण त्यांना
तो विचार घेऊन आपण सगळ्यांनी पुढे गेलं पाहिजे. उदाहरणार्थ बाबासाहेबांनी जी घटना लिहिली ती जगातल्या सगळ्या घटनांचा अभ्यास करून लिहिली. येत्या हजार वर्षात ती बदलावी लागणार नाही. घटनेचं व्यावहारिक रूप काय, काय झाल्यास काय करावे, काय झाल्यास काय करावे ह्याचा त्यांनी पुढच्या हजार वर्षाचा मानवी मनाचा घडणाऱ्या घटनांचा अभ्यास करून घटना लिहिली आहे.
मित्रांनो इकडेच बघा थोडं तेव्हा मित्रांनो मी सांगत होतो, कारण मी देखील माझ्या विचाराला अशा प्रकारचे ज्याला काय कुठल्याही प्रकारचा अडथळा मित्र पत्रकार मित्रांनी बाहेर जाऊन घ्यावं वाईट तिथे आमचा आमच्या याच्यामध्ये तुम्ही मध्ये व्यत्यय आणू नका.
त्यामुळे ती कोणी बदलण्याचा विषयच येत नाही. तिचं सगळ्यांनी रक्षणही केलं पाहिजे आणि त्या घटनेप्रती श्रद्धा व्यक्त केली.
दादा, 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 शपथविधीचं निमंत्रण जे आहे ते काँग्रेसच्या अनेक नेत्यांना दिलं गेलं नाही.
हा, तेव्हा आमच्या लोकांचे आग्रह आहे की चालू ठेवा म्हणून मी ते चालू करतो.
नाना पटोले म्हणतायत शपथविधीचं आमंत्रण आम्हाला मिळालं नाही, जर आमंत्रण मिळालं असतं तर आम्हाला जायला आनंद झाला असता, नाना पटोले म्हणतायत.
मित्रो, या देशामध्ये अशा प्रकारची जी परिस्थिती निर्माण झाली त्या परिस्थितीमध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की या देशामध्ये सतत क्रांती आणि प्रतिक्रांती होते.
मुळात हा शपथविधी बंदिस्त खोलीमध्ये नव्हता, पण नाना पटोलेंसारखे एका पक्षाचे अध्यक्ष आहे, त्यांना निमंत्रण जायला पाहिजे होतं, ते गेलं होतं.
क्रांती म्हणजे एक नवीन जीवन जगण्याची जी पद्धत बुद्धांनी सांगितली की म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संविधानामध्ये आणली.
आता नाना म्हणतील नव्हतं, मी म्हणतो गेलं होतं.
संविधानाचं पहिलं पान आपण वाचलं पाहिजे. त्या संविधानाच्या पहिल्या पान पानावर बाबासाहेबांनी खऱ्या अर्थाने बुद्ध धर्म सांगितलं काय, We the people of India having solemnly resolved to constitute India into sovereign secular democracy democracy.
स्वतः देवेंजींनी जवळजवळ शेकडो फोन केले, पण असे जे Pawar साहेबांसारखे, Nana पटोलेंसारखे, उद्धवजींसारखे, Raj साहेबांसारखे महाराष्ट्र घडवण्यामध्ये ज्यांचा सहभाग आहे, अशा सगळ्यांना माननीय देवेंद्रजींनी फोन केले, निमंत्रण दिलं.
तर या देशामध्ये आपल्याला अशा प्रकारचा एक लोकशाही निर्माण करण्याची संकल्पना बाबासाहेबांनी त्या संविधानामध्ये मांडलेली आहे.
आता एखाद्या नाना पटोलेंना प्रयत्न केला, लागला नसेल, माहित नाही मला, पण असा कोणाच्याही मनामध्ये भाव नव्हता की हा शपथविधी महायुतीचा आहे.
हे संविधान सांगतं की या देशामध्ये असा समतेवर आधारित एक समाज निर्माण होईल, एक धर्मनिरपेक्ष समाज निर्माण होईल. खऱ्या अर्थाने या देशामध्ये या समाजामध्ये
हा शपथविधी जनतेचा होता.
मंत्रिपद विस्तार आहे, पालकमंत्रीपद कोणाकडे जाईल?
अशा प्रकारची व्यवस्था, अशा प्रकारचं
तुमच्याकडे जाईल का दादांकडे जाईल?
या देशामध्ये समता होते का?
तुम्ही अशा माणसाला प्रश्न विचारता की ज्याचा प्र-, ज्याला प्रश्नही तोच, उत्तरही तेच, की माझे श्रेष्ठी जे सांगतील ते मी करतो.
मी तुम्हाला प्रश्न विचारेन की हजार चारही हजार वर्ष या देशामध्ये हिंदूंचं राज्य होतं, परंतु विषमतेवर आधारित समाज व्यवस्था होती, चातुर्वर्ण्यावर आधारित व्यवस्था होती.
मंत्रिमंडळाचा विस्तार कधीपर्यंत होणार?
चातुर्वर्ण काय करणार हे सांगा तुम्ही
पुण्यामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार
मला घाई नाही.
या जाती व्यवस्थेचं काय करणार हे सांगा तुम्ही एक ऐकून.
हे विचारतायत, मला तुमच्या प्रश्नांच्या बाबतीत नेहमी वाटतं की लोक बघतात त्यांना प्रश्नच कळत नाही.
बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं या देशामध्ये हा जर देश आपल्याला एक राष्ट्र निर्माण करायचा असेल तर पहिल्यांदा आपल्याला या देशामध्ये असलेली जाती व्यवस्था नष्ट झाली पाहिजे.
हे विचारतायत की मंत्रिमंडळाचा विस्तार केव्हा होईल, मला कळलं की तुम्हाला सांगतो.
पुण्याचे पालकमंत्री
ॲनिलेशन ऑफ कास्ट, बाबासाहेबांनी
तीन दिवसात पाच खून झालेत पुण्यात.
तीन दिवसामध्ये
ॲनिलेशन ऑफ सहा हजार कास्टलेस सोसायटी
कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला.
त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असेल तर प्रशासन त्याला कंट्रोल करण्यासाठी, त्याचा शोध लावण्यासाठी समर्थ आहे.
निर्माण करा. आणि जोपर्यंत हा देश एक एक जाती होत नाही, एक एक म्हणजे बहुजाती आहे, जोपर्यंत हजारो जाती आहेत तोपर्यंत हा देश कधी राष्ट्र होणार नाही. हा थीसिस बाबासाहेबांनी एकोणीसशे
मधल्या काळामध्ये समजा
आज पकडलेलं आहे वगैरे.
छत्तीस साली ॲनिलेशन ऑफ कास्ट मध्ये सांगितलं.
मधल्या काळ आणि सगळ्या घटनांच्या, म्हणजे आता मी बाणेर बालेवाडीमध्ये काल जो ऍक्सिडेंट झाला, एका दारू पिऊन मुलाने दहा बारा वाहन उडवले, तिथे जवळून इथे आलो, त्याला पकडलं आहे.
आणि म्हणून आम्हाला असं वाटतं की जे कोणी आमच्यावर राज्य करतात त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चाललं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेला आमचा जो प्रियंबल आहे, त्या प्रियंबल मध्ये म्हणजे म्हणजे काय, तर प्रियंबल म्हणजे ध्येय आणि उद्दिष्ट, या देशाचे ध्येय आणि उद्दिष्ट, या ध्येय देशाच्या ध्येय आणि उद्दिष्टाप्रमाणे आपल्याला चालावं लागेल.
त्याच्यावर प्रचंड प्रचंड जामीन न मिळणारी कलमं लावली आहेत, त्याला आता कोर्टात उभं करतायत आणि चांगले पंधरा दिवस त्याचे टी सी घेऊन कोण तू, तो शोध लागला.
आणि मग आम्हाला जेव्हा पाहायला मिळतं की या देशावरचे जे राज्य करते त्यांना समताच मान्य नाही, जे हिंदुत्वाची भाषा करतात, जे सावरकरांची भाषा करतात, अशा लोकांचं आमचं जमणार नाही.
मराठवाड्यातला एक सामान्य तरुण केअरटेकर म्हणून आला आणि ज्यांच्या घरी केअरटेकर होता त्यांचीच दारू प्याला, त्यांचीच गाडी घेतली आणि बाहेर पडला. तर अशा घटना घडत असतात, घडू नये.
हे आंबेडकरी लोकांना सांगतो की किती पराभव झाले, परंतु आपण या पराभवाला खचणार नाही, कारण आपल्याला समता पाहिजे.
पण पुणे पोलीस हे खूप अलर्ट आहे, ते त्याचा छडा लावल्याशिवाय राहत नाही आणि पुढे जाऊन शासन त्यांना घडवल्याशिवाय राहत नाही.
जे विषमतेचा पुरस्कार करतात आणि जे हिंदुत्वाचा भाषा करतात त्यांच्याशी आपली
दादा, काल जो शपथविधी झाला,
कार्यकर्त्यांची मागणी आहे की पालकमंत्री
लढाई कायम
दादा, काल जो शपथ
तुम्हाला मिळावं,
राहणार आहे. आज आम्ही
दादा
हा,
सत्तेमध्ये नसू, आम्ही कदाचित आमदार नसू, आम्ही
पालकमंत्रीपद तुम्हाला मिळावं असं भाजपच्या कार्यकर्त्यांची सगळ्यांची मागणी आहे.
असं तुमचं म्हणणं आहे?
खासदार नसू, आम्ही मंत्री नसू, परंतु
मागणी आहे.
कार्यकर्त्यांची मागणी आहे.
लढणारे शूर योद्धे आहोत, हेच आपण बाबासाहेबांना आज या ठिकाणी सांगितलं पाहिजे.
कार्यकर्ताच काय तर नेता सुद्धा अधिकाधिक चांगलं आपल्याला मिळावं अशी इच्छा व्यक्त करत असतो, परंतु सगळ्याच इच्छा आपल्या पूर्ण होत नसतात.
समतेसाठी लढणारे. आणि जोपर्यंत विषमता आहे त्या विषमता मी जेव्हा बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलं त्या दिवशी आम्ही काही सत्तेवर होतो का?
ज्यावेळेला अनेक सहयोगी पक्ष बरोबर घेऊन जायचं असतं त्यावेळेला नेहमी समजूतदारपणा दाखवायचा असतो.
बाबासाहेब स्वतः निवडून येऊ शकले नाही. इथल्या जाती व्यवस्थेने बाबासाहेब बहुधा उभे राहिले मित्र लोकसभेला, या बाबासाहेबांना सुद्धा निवडून येऊन दिलं नाही.
काय दडलं आहे काय म्हणायचं भविष्यामध्ये हे मला माहित नाही.
ज्या बाबासाहेबांनी बहुत प्रयत्नांनी या देशाची
दादा, काल जो शपथविधी
पुणे जिल्हा
राज्यघटना लिहिली,
झाला, फक्त तीन
पुणे जिल्हा
त्या
जणांनी
परिषदेचा गेल्या दोन वर्षातला एकशे तेहतीस कोटी निधी जो आहे तो परत शासनाच्या तिजोरीत जमा होणार आहे खर्च न झाल्यामुळे.
राज्यघटना लिहिली असताना त्यांच्यावर स्तुतिसुमनांचा वर्षाव केला, परंतु प्रत्यक्षामध्ये जेव्हा लोकशाही म्हणजे
काय नेमकी कारण असतात असा जेव्हा
बऱ्या म्हणजे तुम तुमचा रोल इतका मोठा आहे की बऱ्याच गोष्टी तुमच्याकडून कळतात.
निवडणुकांचं राज्य सुरू झालं, त्या निवडणुकीच्या राज्यामध्ये आपण पाहिलं की बाबासाहेब स्वतः निवडून येऊ शकले नाही.
आता हे कळलंय तर मी शोध घेईन, पण असा परत गेलेला निधी पुन्हा एका प्रोव्हिजनच्या अंतर्गत जेव्हा रुटीन सुरू होईल त्याला परत घेता येईल.
आज महाराष्ट्रामध्ये एकही खऱ्या अर्थाने आंबेडकरी विचाराचा माणूस निवडून गेला नाही. एक रणगाडा फिरवावा अशा प्रकारची व्यवस्था निर्माण झाली आहे.
दादा, काल जो
महाराष्ट्रामध्ये जाऊ द्या,
काही विरोधक
शपथविधी झाला यामध्ये फक्त तीन जणांनी शपथ घेतली.
लोकसभेच्या मध्ये देखील आपण एकही
हा,
एवढा काल जो शपथविधी झाला यामध्ये फक्त तीन जणांनी शपथ घेतली.
माणूस आमचा खऱ्या अर्थाने आंबेडकरी विचाराचा माणूस निवडून गेला नाही.
इतका मोठा सोहळा झाल्यानंतर काही आमदारांना असं वाटत होतं की मंत्रिपदाची सुद्धा शपथ तिथं घेता येईल, एवढा सगळा मोठा खर्च केला, वेळ घालवला.
हे लोक म्हणतात राखीव जागा असतात, राखीव जागावर काही लोक निवडून जातात, मग निवडून गेले असतील आंबेडकरी, पण आंबेडकरी विचाराचे होते आहेत का, हा प्रश्न आमच्या डोळ्यापुढे उभा राहतो.
काही आमदारांमध्ये नाराजीचे सूर आहेत महा- महायुतीत.
आणि मित्र, कुणाचा उपमर्द करण्यासाठी मी हे भाषण करत नाही.
असं आहे की माणसाचा स्वभाव हा नेहमी मला मिळालं नाही की मोठा अन्याय झाला असं म्हणण्याचा असतो.
मी माझ्या विचाराशी, मी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून पण इथे मी बोलत नाही, मी कुठल्या संघटनेचा कार्यकर्ता म्हणून देखील इथे माझं भाषण करत नाही, तर मी बाबासाहेब आंबेडकरांचा एक अनुयायी म्हणून या ठिकाणी आपल्या पुढे मांडत असतो.
न्यायाधीश सुद्धा सगळ्यांना न्याय देऊ शकत नाही. त्याने न्याय दिला की काही जण खुश होतात, काही जण नाखुश होतात आणि त्यामुळे हे चालतच आहे.
तुम्हाला सांगू इच्छितो की आपली लढाई विषमतेची आहे, आपली लढाई समाज जातीवाद्यांच्या विरुद्ध आहे, आपली लढाई धर्मांध लोकांच्या विरुद्ध आहे, हिंदुत्वाच्या विरुद्ध आपली लढाई.
हा मानवी स्वभाव आहे. पण काल इतक्या मोठ्या कार्यक्रमामध्ये इतक्या सगळ्यांचा शपथविधी घेणं की ज्याला देशातलं एनडीएचं सगळं नेतृत्व आलं होतं, तर एक शपथ घ्यायला किमान तीन चार मिनिटं लागतात.
जरूर हिंदुत्व, कारण बुद्ध धर्म का नको? तुम्ही जर हिंदुत्वाची भाषा बोलत असाल तर आम्ही देखील बुद्धत्वाची भाषा बोलतो, कारण बुद्ध हा खऱ्या अर्थाने मानवतेचा, खऱ्या अर्थाने मानवतेला पुढे नेणारा विचार आहे.
अशा जर तीस एकूण त्रेचाळीस शपथ घ्यायच्या, दहा जरी घेतल्या असेल तर अजून एक तीस मिनिटं चाळीस मिनिटं गेली असती.
म्हणून मित्र, या सर्व परिस्थितीमध्ये आपण विचार करत असताना मला माहित आहे की एका बौद्ध समाजाच्या लोकांचं राज्य येणार नाही, एक बौद्ध म्हणून काय आपण सगळं कुठेतरी लगेच ग्रामपंचायत आणि आम्ही आमदार होऊ, खासदार होऊ असं आम्हाला वाटतं, पण आमची चळवळ
या सगळ्यांना मोदीजींसहित सगळ्यांना अधिवेशन सुरू व्हायपासून सगळी व्यवधानं होती आणि यालाच ग्रेस असतो ना की आपल्या नेत्याने शपथ घेतली इतक्या मोठ्या कार्यक्रमात, बाकीच्यांचा होईल.
खात्यांचा वाद
क्रांतिकारक.
आम्ही पाहिलं की जे म्हणत होते की आपल्या महाराष्ट्रामध्ये
एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे काल शपथ घेताना
कुठलाही वाद नाही.
चांगले लोक निवडून येतील, त्या लोकांना ती बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान हा मध्यवर्ती विषय झाला.
आपण इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियाने ही बातमी चालवली की एकनाथजी सहभागी होणार नाहीत, पण आपल्याला दिसलं की ते सहभागी झाले, त्यांनी उपमुख्यमंत्रीपदी शपथ घेतली.
आणि मला मला पाहायला मिळालं की मग तो गिरिकंदरामधला आदिवासी असेल किंवा कुठला तरी खेड्यातला एखादा गरीब माणूस असेल, तो म्हणत होता या देशामध्ये जर संविधानाला कोणी हात लावत असेल तर ते आम्ही चालू देणार नाही.
तसा खात्यांच्या वाटपाच्या बाबतीमध्ये कुठलाही वाद नाही. घरामध्ये एका रक्ताची चार माणसं सुद्धा एखाद्या गोष्टीवरून भांडतात, मतभेद व्यक्त करतात, नाराजी व्यक्त करतात.
सर्व लोक एकवटून पुढे आले आणि संविधान मध्यवर्ती झालं. आणि आपण पाहिलं की संविधानाप्रमाणे आपण त्या निवडणुका जिंकल्या.
इथे तर सगळ्या जगभरातली माणसं एकत्र आली तर त्याच्यामध्ये एवढं थोडंफार होईल, पण आता तरी कुठली नाराजी दिसत नाही.
आपण त्या निवडणुका जिंकल्यानंतर खऱ्या अर्थाने या देशाच्या लोकशाहीमध्ये
एकनाथ शिंदेला उपमुख्यमंत्री पदाची एकनाथ शिंदेना
बोला, ह्याला ह्याला देऊ तुम्ही.
आणि वेगवेगळ्या या ही देशात त्या देशाची लोकशाही भ्रष्ट करण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळ्या मार्गाने प्रलोभन दाखवण्याचा प्रयत्न केला.
उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावीच लागणार होती, कारण भाजपनं एकनाथ शिंदेशिवाय शपथविधी करण्याचं ठरवलं होतं. म्हणजे एकनाथ शिंदेशिवाय शपथविधी करण्याचं ठरवलं होतं
अरे कोट्यावधी
तुम्हा
असं संजय राऊत
रुपयाच्या गाड्या
सगळ्यांना
संजय राऊतांचा आरोप आहे.
पकडल्या गेल्या, कोट्यावधी सातशे कोटी रुपये पकडले गेले.
तुम्हा सगळ्यांना अभ्यास न करता पीएचडी दिली पाहिजे.
ते कुठून आले आणि कुठे चालले होते याचा हिशोब आता सरकार कालपासून आलेले आहे, तर सरकारला
तर एखादा विषय कसा डेव्हलप करायचा खोटा, याचं याचा
संजय राऊतांचा आरोप आहे.
सुद्धा पहिला प्रश्न असेल, संजय राऊतांनी कोटी तुम्ही पकडले ते कुठून आले होते, कुठे चालले होते?
याचं संजय राऊत काय नाव घेऊन घेतलं जरा बॉम्बलाला, ज्याच्या नावा ज्याच्या म्हणण्यावर विश्वास ठेवावा.
आणि ते हजारो कोटी रुपये रुपये निवडून निवडून येण्यासाठी तुम्ही वाटले आणि त्याच्यावर तुम्ही मतं घेतले.
अरे वा, sanjay raut म्हणाले का असं म्हणावं, असं तरी नाव खोट करा. पण तुम्हाला मात्र अभ्यास न करता खोटी स्टोरी कशी तयार करावी याची पीएचडी दिली पाहिजे.
हे तुमचं राज्य, हे तुमची निवडणूक आहे, तुमचं निवडून येणं आम्हाला मान्य नाही. दादा दादा.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.